सर्वांना सविनय जय भीम, जय संविधान, जय शिवराय. नमस्कार. मी थोडक्यात माझी ओळख करून देतो. मी पत्रकार सचिन काशीद, एक नवज्योत व्याख्याता, एक नवज्योत कवी आहे. आज दहा मे म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातांचा वाढदिवस, म्हणजेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्र हा स्वाभिमानी दिवस म्हणून साजरा करत आहे. या स्वाभिमानी दिवसानिमित्ताने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर एक मी कविता तयार केली आहे. ती कविता तुमच्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. कवितेचं शीर्षक आहे, बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे कोणतेच गुण सोडले नाही. एकदा लक्ष देऊन ऐका कवितेचं शीर्षक, बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाही. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाही. हजारो मंत्रिपदासाठी त्यांनी त्याचा स्वाभिमान देखील विकला नाही. समाजासाठी स्वतः उन्हातान्हात तो लढत आहे, तरी ह्या समाजाला कोणत्याच प्रकारची त्याची जाण नाही. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाही. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाही. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरून स्वतः दुश्मनाशी झुंज देत आहे. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरून स्वतः दुश्मनाशी झुंज देत आहे. हा समाज मात्र कानाने बैरा आणि झोपेचं ढोंग घेऊन तमाशा बघत आहे. हा समाज मात्र कानाने बैरा होऊन झोपेचं ढोंग घेऊन तमाशा बघत आहे. बा भीमा तुझ्या विचारांचा गाडा हा प्रकाश ओढत आहे. बा भीमा तुझा प्रकाश ओढत आहे. हा समाज मात्र तसाच झोपलेला आहे. बा बा भीमा तू गेल्यानंतर या समाजाची काळजी तुझा प्रकाश घेत आहे. बा भीमा तू गेल्यानंतर या समाजाची काळजी प्रकाश तुझा घेत आहे, पण त्याच्या नंतर या समाजाची काळजी तुझा प्रकाश घेत आहे. बा भीमा तू गेल्यानंतर या समाजाची काळजी प्रकाश तुझा घेत आहे, पण त्याच्या विरोधात हा समाज मात्र दुश्मनांच्याच बैठकीत बसत आहे. पण त्याच्या विरोधात मात्र हा समाज दुश्मनाच्याच बैठकीत बसत आहे. उपाशी तापाशी राहून जनतेसाठी तो मरमर लढत आहे. उपाशी तापाशी राहून जनतेसाठी तो मरमर लढत आहे. कोणत्याच प्रकारचा त्याला गर्व नसून तो फक्त भीमाचा नातू आहे. कोणत्याच प्रकारचा त्याला गर्व नसून तो फक्त भीमाचा नातू आहे. हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी, तेली, माली, मराठी, कुणबी ह्या सर्व अठरा पगड जातीला तो सोबत घेऊन चालत आहे. बा भीमा तुझे विचार मात्र हा तुझा प्रकाशच देशामध्ये पेरत आहे. बा भीमा तुझे विचार मात्र हा प्रकाशच पेरत आहे.
बा भीमा तुझ्या रक्ताला साथ द्यायची सोडून हा समाज, बा भीमा तुझ्या रक्ताला साथ द्यायची सोडून हा समाज काही पैशांसाठी, काही काही पैशांसाठी, काही पदासाठी लाचार होत आहे. बा भीमा तुझ्या रक्ताला साथ द्यायची सोडून हा समाज काही पैशांसाठी, काही पदासाठी लाचार होत आहे. तुझे विचार मात्र हा समाज मातीत गाडत आहे. तुझे विचार मात्र हा समाज मातीत गाडत आहे. पण त्यांच्या विरोधात मात्र हा तुझा प्रकाश निर्भीडपणे लढत आहे. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाहीये. बा भीमा तुझे प्रकाशाने गुण तुझे कोणतेच सोडले नाहीये. बा भीमा ज्यावेळेस या समाजावर अन्याय अत्याचार झाले, बा भीमा ज्यावेळेस या समाजावर अन्याय अत्याचार झाले त्यावेळेस या समाजाचे नेते सारे पळून गेले, पण एकमेव तुझा प्रकाश या समाजासाठी धावून येत होता आणि अन्याय अत्याचाराविरोधात लढत होता. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाहीये. बा भीमा तुझ्या ह्या प्रकाशाने तुझे गुण कोणतेच सोडले नाहीये. Thank you, धन्यवाद. कवी सचिन काशीद.